City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सावनेरमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा. सावनेर येथे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील शाळा, महाविद्यालये यांचे शिक्षक व विद्यार्थी, शासकीय कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी तसेच स्थानिक पक्षांचे पदाधिकारी व सामाजिक संस्था सावनेर तहसीलच्या प्रांगणात माननीय तहसीलदार अक्षय पो एम व एसडीओ संपत खलाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडले. मुख्य कार्यक्रमात राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत गायन केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी स्वातंत्र्य सेनानींना अभिवादन करण्यात आले आणि देशाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचा संकल्प घेतला. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे, सावनेर.
रेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम, सलामी शत. रेड! बाजू शत.